सांगलीच्या जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित गावांच्या प्रश्नासाठी तुकाराम अंकलगी तलावात म्हैसाळ सिंचन योजनेचं पाणी सोडण्याबाबत येत्या बावीस जुलैपर्यंत न केल्यास आमरण उपोषणासह रास्ता रोको करण्याचा इशारा देत कर्नाटकमध्ये जाण्याचा इशारा दिला आहे तुकाराम बाबा महाराज म्हणाले की जत तालुक्यातल्या पूर्व भागातील गावांना वर्षानुवर्ष दुष्काळाशी सामना करावा लागतोय म्हैसाळ विस्तारित योजना या भागाला मंजूर झाले मात्र तरी देखील चव्वेचाळीस गावांच्या पाण्याचा प्रश्न तातडीनं निकालात निघू शकतो अशी परिस्थिती आहे यासाठी तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात ये आलं होतं विशेषतः माडग्याळहून अंकलगी तलाबात म्हैसाळचं सा पाणी सोडल्यास ते पाणी वसपेठ गुड्डापूर संघ अंकलगी तलाबात पोहोचू शकतं त्यामुळे पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावांना लाभ होऊ शकतो या पाण्यासाठी सव्वीस कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मंजूर देखील करण्यात आले मात्र सहा महिने उलटून देखील या कामाची सुरुवात झालेली नाही त्यामुळे बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज दुष्काळग्रस्तांनी सांगली जिल्हाधिकारी यांच्यासह पाठबंधारे विभागाला निवेदन देऊन कामाला सुरुवात करावी अशी मागणी केली तसेच बावीस जुलैपर्यंत याबाबत कार्यवाही न झाल्यास तेवीस जुलैपासून रास्ता रोकोसह बेमुदत आमरण उपोषण असे वेगवेगळ्या पातळीनं आंदोलनं करण्याचा इशारा देण्यात आहे त्याबरोबरच पाणी देण्यासाठी राज्य सरकारला आम्ही रक्तदेखील देखील द्यायला तयार आहोत त्यामुळे रक्त घ्या पाणी द्या आणि नसेल तर कर्नाटकात जाण्यासाठी आम्हाला परवानगी द्या अशी मागणी देखील यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी निवेदनाद्वारे केली यावेळी मानव मित्र संघटनेचे शिद्धाराम गुराव अनिल उदगेरी तौफिक अपराध साहिल मदबावी भीमराय काखंडकी आदी दुष्काळग्रस्त उपस्थित होते मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकांदार आता मी सांगली कलेक्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी आलो जत तालुक्यातील म्हैसाळ्याच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या भागातील चौसष्ट गावातल्या जी व्यथा आहे सातत्यपूर्वक पाणी घ्या रक्त घ्या आपण पाणी द्या ह्या मागणीवरती आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वी अंकली गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जेव्हा उपोषण अमर उपोषण आणि रक्त घ्या पाणी द्या अशा पूर्वीची भूमिका ठेवल्यानंतर त्यावेळेस जलसंपदा विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पत्र दिलं की पत्रामध्ये सांगितलं की सहा महिन्यामध्ये आम्ही तुमचं काम चालू करणार सहा महिने संपून गेले म्हणून पुन्हा एक वेळ जलसंपदा विभाग पवार साहेब त्याचबरोबर साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलं आहे जर आम्हाला पाणी मिळत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सांगली कृष्णा सांगलीमध्ये ज्या ठिकाणी महिशा ऑफिस मेन आहे त्या ऑफिसच्या गेटसमोरच आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या अशा भूमिकेचं आम्ही आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलो याचबरोबर जर पाणी जर देत नसतील पाणी मंजूर आहे सहा महिन्यापूर्वी त्याचं निवेदन एक एक नि होतं आहे चालू होते उद्या होते परवा होते तेराव होते हेच ऐकत सातत्यापूर्व चालू आहे जेव्हा खरोखर कामाला चालू होईल त्याच वेळेस आमचं आंदोलन मागा असणार आहे आणि ह्यासाठीच आणि माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही आज निवेदन देतो आहे कारण ज्या भागामध्ये पाणी आहे आज शहाण्णवहून अधिक टँकर चालू आहेत गेले अनेक वर्षे पाणी येणार पाणी येणार पाणी येणार पाणी आणि कोरड घशार अशी आमची परिस्थिती निर्माण आहे वसपेठ तलाव वसपेट तलावातून गुड्डापूर तलाव गुड्डापूर तलावातून संख तलाव आणि आंकलिक तलावामध्ये पाणी जाऊ शकतं आहे असं पत्र देखील आमच्याकडे उपलब्ध आहे तरी देखील हा चाल ढकलपणा होतोय जर सरकारने तुझे पाणी जर नाही दिलं आणि जर कामाची सुरुवात येत्या तुझे बावीस तारखेपर्यंत जर नाही झाली तर सांगलीच्या क सांगली पाटबंदरे तुझे विभागाच्या समोरच रक्त घ्या पण पाणी द्या अशी भूमिका आम्ही ठाम ठेवणार आहे ह्याच्यापूर्वी जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं त्यावेळेस सांगितलं होतं की पाणी जर देत नसेल तर आम्हाला कर्नाटक जायला परवानगी द्या आणि आत्ताही तशी परिस्थिती असेल तर सहसा महिने प्रत्येक वेळेस आश्वासन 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 देत असतील रक्त घ्या पण पाणी आमचं रक्त घ्या आमचं रक्त घेऊन आमची तुम्हाला व्यक्त आहे की कृष्णामाई एवढी मोठी या ठिकाणी चाललेलं आहे हे पाणी आमच्या जतपूर भागामध्ये चौसष्ट गाव पाण्यापासून वंचित आहेत गेले अनेक वर्षे सर्व पिक पिकाची दुरुद्ध असते आज जून संपला जुलै संपला अजून देखील टँकर आमच्या भागामध्ये चालू आहेत एवढी अवस्था बिकट असताना देखील प्रशासकाच्या दे माध्यमातून आम्हाला निसता खेळवण्याचं चा काम चालू दिसतंय अधिकारी येतात पत्र देतात सहा महिन्यात सांगितल्यानंतर सहा महिन्यापर्ग बसतात आज आम्ही बातमी दिल्यानंतर आम्ही आंदोलनचा इशारा दिल्यानंतर त्यावरती जाग येते आणि आठ दिवसात काम चालू करतो पंधरा दिवसात काम चालू करतो आम्हाला ह्या गोष्टीवरती जायचं नाही आम्हाला लिखी आश्वासन जर काम शंभर टक्के चालू होणार हे जर निर्णय होत नसेल तर आमचं स्वतःचं रक्त घ्या स्वतःच रक्त अंगातलं घ्या आणि मग आम्हाला पाणी द्या ही पाणी हे पाणी म्हणजे म्हैशाळाचं पाणी आम्हाला मिळलं पाहिजे हीच आमची कडक भूमिका आहे आणि एवढं बी जर करून जर जमत नसेल तर सर्व आम्हाला परवानगी द्या आम्हाला कर्नाटकात जाऊ द्या महाराष्ट्रात आम्हाला राहायची इच्छाच देखील राहिलेलं नाही कारण प्रत्येक वेळेस खोटं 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 संताची भूमी आहे पवित्रभूमी आहे आज एवढे मोठी आषाढवारी एवढे लाखो भाविक चाललेले आहेत आज वारकरी संप्रदायामधले पंढरपूरला जायचं सोडून आम्ही कलेक्टरच्या दारामध्ये येऊन बसायची परिस्थिती आमच्यावर आज निर्माण झाली आहे हे फक्त पाण्यामुळं जर जनता जर चुकी नसतील चलता देऊ नही पुस्ते फथरच काम जितने आत्मा पूजे उतने शालीग्राम असं शास्त्र सांगते राष्ट्रीय संत गाडगे महाराजचा विचार तुम्ही आम्ही मनामध्ये ठेवून वाटचाल करतो आणि आज निस्त आश्वासनावरती आम्ही चाललो आहे ही जर आमची जीवन दुसून मारण्याची जर परिस्थिती असेल तर ते कदा विसरन करून घेणार नाही सांगलीमध्येच जलसंपदा आहे बा ज्या ठिकाणी पाण्याचं वाटप होतंय त्या ठिकाणी रक्त वाटप करून पाणी घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही